Shiv Sena Thackeray गटाचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे यांच्या दापोली येथील सभेत सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला तो उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांच्या भाषणाचा. जोशपूर्ण उत्साह आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असलेल्या या भाषणाला व्यासपीठावरील आणि सभामंडपातील सर्वच उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिलाय.
व छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी जो लढा उद्धवजी साहेब ठाकरे व आदित्य साहेब ठाकरे देत आहेत, त्या लढ्यासाठी मी आज माझे सर्व नगरसेवक व सर्व कार्यकर्ते घेऊन तुमच्या लढाईमध्ये सामील होत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये आदित्यजी मी तुम्हाला सांगेन, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजय राव आहे. आदित्यजी, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजयराव कदम आहे. जर आदित्य साहेब तुम्ही जर थोडीशी ताकद दिली तर या उमेदवाराला आम्ही एवढ्या फरकाने निवडून आणू काय पुन्हा ठाकरे परिवारांची गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही. आदित्यजी, फक्त तुम्हाला विनंती आहे, थोडीशी मदत करा भावना, थोडीशी बघा किती फरकाने निवडून आणतो, किती फरकाने निवडून आणतो. पुन्हा ठाकरे परिवाराची गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही. थोडीशी, फक्त थोडीशी, बस, आधी काही वेळ घेत नाही. जाता जाता एवढं सांगेन, तूने जला दी जी है मशाल, तूने जो जलाई है मशाल, अंधेरा दूर हो गया. तूने जो जला दी है मशाल, अंधेरा दूर हो गया और देखते ही देखते पूरा महाराष्ट्र रोशन हो गया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दापोलीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांनी आपल्या सहा समर्थक नगरसेवकांसह आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ठाकरे गटात प्रवेश केलाय. शहराच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारा हा पक्षप्रवेश होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीवर देखील सकारात्मक परिणाम घडवू शकतो अशी शक्यता सध्या राजकीय वर्तुळात चर्चिली जाते. तर खालिद रखांगे यांच्या भाषणामुळेच दापोलीत महाविकास आघाडीच्या नेतृत्वाच्या मर्यादा देखील स्पष्ट केल्या असल्याचं मत राजकीय विश्लेषकांमधून नोंदवलं जात आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.